Audio Jungle. Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
माहिती अधिकारात उजेडात आलेल्या भ्रष्टाचाराची दखल घेत महावितरण प्रशासनाने तळवडे शाखा अभियंता रमाकांत गर्जे याला निलंबित केले. आता महावितरण कर्मचारी युनियन अशा भ्रष्टाचारी अभियंत्याला समर्थन द्यायला आंदोलन करत असल्यानं कुंपणच शेत खाऊ लागले असल्याची उक्ती सत्यात उतरताना दिसत आहे. मुळात हे आंदोलन रिपीट मुळात हे आंदोलन अजून दोन अभियंते जे की स्पष्टपणे या सगळ्या भ्रष्टाचारात सामील आहेत त्यांना वाचवायला आलेलं आहे. भ्रष्टाचाराच्या साखळीत सामील त्यातली एक महिला अधिकारी जी महावितरणमधून बेदखल केलेल्या संचालकाला कशी काय मॅनेज करून आली आणि हे सगळं उघड असल्यानं महावितरणाने सगळ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं अशी मागणी संतोष सौंदणकर यांनी केली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen News, आवाज महाराष्ट्राचा.
म्हणजे कंपनीचा पाच लाखाचा महसूल बुडवलेल्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी आज कंपनीचा पंचवीस लाखाचा महसूल बुडतोय. तुम्ही काय करणार आम्हाला ते सांगा. आणि तुम्ही एफ आय आर अजून केलेली नाहीये. ह्याच्यावर पहिली एफ आय आर व्हायला पाहिजे होती. कंपनीचं नुकसान झालंय, म्हणजे तुम्हाला सुद्धा काही वाटत नाही का साहेब याबद्दल?
आज तसं नाही, जी चूक झाली आहे त्या चुकीवरती हे सस्पेन्शन झालंय वगैरे झालंय.
सस्पेन्शनवर काय साहेब, एफ I R व्हायला पाहिजे होती.
ऐकून दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐकून.
हे टेल्को विल्को कंपनी असती ना तर त्याला पहिला अगोदर केलं असतं, सगळा हिशोब करून त्याच्यावर एफ आय आर करून टाकली असती गेटच्या अगोदर. आज तक्रार करून आमचे सात दिवस झाले, जागेवर पुरावे आहेत. तुम्हाला कुठलीही गोष्ट तुम्हाला शोधायची नाहीये. त्याने घेतलेल्या याच्यात कंपनीचं नुकसान झालेलं आहे
नाही नाही साहेब, आता एवढं करून मुजोरीसारखं घेऊन बसता मोगलाई आहे साहेब ही. नाही नाही, हे चुकीचं आहे ना साहेब.
आणि हे सगळे येऊन बसलेत.
काय आम्ही चुकीचं काम केलेलं नाहीये, जे आहे ते काढलंय बाहेर आणि ते तुम तुमच्याच अधिकार माहिती अधिकारात मिळालेलं उत्तर आहे.
आणि एका अधिकाऱ्यावर काय, अजून दोन अधिकारी का सोडले तुम्ही लोकांनी? ते शिंदे आणि हंचाटे त्यांनी पण केलेलेच आहेत ना हे सगळे चोऱ्या.
पाचशे दोन किलोवॅट लोड तुमच्याच रिपोर्टमध्ये आलेला आहे साहेब. ते रिपोर्टिंग मॅडमने केलंय, कुठल्या बेसवर केलंय?
त्यांना कुठला अधिकार नसताना सँक्शन केलं त्यांनी. साहेब, ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण पाठीशी घालतायत. ही गोष्ट झाली म्हणून ही गोष्ट, आणि अजून चार गोष्टी उजागर आहेत.
एक गोष्ट लक्षात घ्या, मला काय सांगायचं समजून घ्या. तुम्ही दिलेल्या तक्रारीवरती कंपनीने कुठे असं म्हणलेलं नाही आहे की आम्ही तक्रारीची दखल घेणार नाही म्हणून. तक्रारीची दखल घेण्यात आली, चौकशी करण्यात आली आणि एका ठिकाणी कार्यवाही पण झाली. पुढची चौकशीचा पुढचा जो अहवाल आहे तो वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्यात आलेला आहे. त्यावर सुद्धा जे चुकीचं त्याच्यावर कार्यवाही होणार.
साहेब, त्याच्यावर एफ आय आर काय नाही केला? एफ आय आर करायचा अधिकार तुमचा आहे, वरचा यांचा अधिकार नाहीये. कार्यकारी अभियंता भोसरी तुमच्या अखत्यारीत देतं, एफ आय आर करायचा अधिकार तुमचा आहे.
आपल्याही तक्रार जेव्हा सोमवारी प्राप्त झाली ना, त्यानंतर जे काही माहिती या डिव्हिजन कार्यालयाला मिळाली त्याच्यानुसार जे डिफरन्स होता तो डिफरन्स शुक्रवारी भरलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळं ते आपल्याला त्याच्यामध्ये.
साहेब, डिफरन्स भरलेला नाही अजूनही.